धनेच्या शाळेच्या पहिल्या दिवशी धनू माणूस आहे का घोडा याच्यावर जास्त महत्व आहे. जर तो घोडा असेल तर क्या बात है, रस्त्यात थय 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 नाचणारी आणि आई वडिलांना किंवा जे ओढून नेतात त्या ह्यांना त्रास देणारी मुलं तुमच्या जर लक्षात आली ना, लक्षात घ्यायचं ही धनेची आहेत. मुलगा असो मुलगी असो. आणि हा सगळा दांडगटपणा त्यांचा शाळा येईपर्यंत चालतो. शाळेच्या दारात आल्यानंतर ते रिक्षेतनं अशा पद्धतीनं उतरतील की किती उत्सुक होते आपण या शाळेत यायला, कारण त्या वेळेपर्यंत त्यांनी प्रयत्न केलेला असतो 100% की आज शाळा नाही झाली पाहिजे, पण झाली आहे, आता पर्याय नाही आहे, पर्याय नाही. मग लगेच ते म्हणजे असं घोड्याच्या जागी गुरुची प्रतिमा खालती उतरते. एकदा असं फक्त मागवळून जिने कोणी आणलंय ज्या व्यक्तीनं त्याच्याकडे बघणार, विचार, म्हणजे असं मूक नजरेनंच विचारणं चालतं त्यांचं, जायचं का परत? नाही, ठीक आहे. ते मग त्या शिपायाकडं त्या मॅडमकडं नीट बघणार, पुन्हा ओके आता ही बात. मग ते आई किंवा जो आलेला असेल तो त्या व्यक्तीकडं डबा आणि हे देतो, सांगतो की ठीक आहे मॅडम, मी सुटायच्या वेळेला येतोच किंवा येतेच. त्याही मॅडम किंवा शिपाई जो कोणी असेल तो हो म्हणतो त्यांना. मग त्यांचं बोट धरून हे आत प्रवेश करतात. आत प्रवेश केल्यानंतर त्यांची फक्त नजर सभोवताली याच्यावर असते की आपल्याला कुठं बसवणार. जनरली तुम्ही जर बघायला गेला ना तर धनेच्या माणसांना पुढं बसायला आवडत नाही, मागं बसायला आवडत नाही. मधल्या रूममध्ये कुठेतरी ते स्वतःला सेटल करून घेतात, जेणेकरून आपलं लक्षही जास्त नाही राहणार आणि आपलंही लक्ष जास्त दुसऱ्यांकडं असलं आहे का नाही याचं लक्षात नाही येणार. पण एक आहे, धनु जात्याच गुरुची रास असल्यामुळे हुशार आहे. ते बसतील कुठेही, शिकतील व्यवस्थित. हे खूप वेळेला आपण असं बघतो की बाईचं किंवा त्या मॅडम टीचर जे कोणी असतील त्यांनी प्रश्न विचारायचा शेवटचा उत्तर चालू झाला की एखादी व्यक्ती हात वर करते की लक्षात घ्यायचं ही धनेची आहे.
आणि मग ती त्या प्रश्नाचं उत्तरही तेवढंच समर्पक देऊ शकते. त्यामुळं ती आत येताना बघणार, दोन चार मित्र मैत्रिणी गोळा करून ठेवणार त्या वेळेपुरते. वाटलंच क्वचित प्रसंगी, म्हणजे तुम्ही जर बघितलं ना तर जनरली शाळेत जे मैत्री असते ना ते नंतर एकमेकांना फोन करून किंवा एकमेकांना कुठल्याही पद्धतीनं कॉन्टॅक्ट करून एकमेकांच्या घरी खेळायला जाणं हे ते अशी पद्धत असते. धनेला ती मान्य नाही. भेटायचं असेल तुम्ही माझ्या घरी या, एक तासभर आपण गप्पा मारू, तासभराने आपापल्या घरी जा. मग ते तुम्ही जेवायलाच या, तुम्ही राहायलाच या, एक दिवस आमच्याकडेच राहा, हे ते असले काही कौतुक धनेकडं नसतात. लिमिटेड. आणि त्यांच्या सुख उपभोगण्याच्याही कल्पना ज्या असतात ना त्या लिमिटेड असतात. तुम्ही एक तर समजा धनु ही प्रायव्हेट लिमिटेड रास आहे, सगळं त्यांचं खाजगी असतं आणि ते मर्यादितच असतं. उलट मकरेच आहे. मकर घरातनं बाहेर पडताना भोकाड पसरेल, रिक्षात बसल्यावर थोडीशी मुसमुसत राहील मुलगी, हां, परत शाळेच्या दारात बसलं, भोकाड पसरून हातपाय पसरून मला नाही जायचं करून सुरुवात करेल. पण ज्या वेळेला घ्यायला येणारी मॅडम आहे ती बघितल्यानंतर मग एखाद्या वेळेला असं वाटलं तर त्या मॅडमकडे बघत बसतील, मग मकर आपापला डबा आणि हे उचलून स्वतःहून आत जातं. मग ती घ्यायला येणारी मॅडम जर समजा दिसायला गोड असेल किंवा ती म्हणजे असं स्मित हास्य करणारी ते असेल, लोभसवाणी असेल, तर ती मॅडम यांची मैत्रीण बनून जाऊ शकते. पण तर जर एखादा शिपाई असेल तर तो शत्रू खात्यात जातो, मग त्याच्यापासून लांब पळतात मकरेच्या मुली. मग ते आत गेल्यानंतर इकडं तिकडं साधारणतः याच्यात बघतात. जनरली मकरेच्या मुली ज्या असतात ना त्या आयदर मिथुन और कन्या बुधाच्या राशीकडं मैत्री भावनेनं बघतात आणि त्यांच्याशी बोलायला जातात. टिकत नाही मैत्री फार काळ. पण सुरुवातीची त्यांची निवड जी असते ना ती अशी असते की खूप बडबड करणारी माणसं किंवा अतिविद्वान वाटणारी माणसं. हे जर मकरेचा मुलगा असेल ना तो ठरल्याप्रमाणे घरातनं निघताना हातपाय आपटेल, सगळं हे करेल. रिक्षात बसल्यानंतर किंवा गाडीवर सायकलवर जे काय असेल तिथं बसल्यानंतर जाताना मात्र तो रस्त्यात मजा एन्जॉय करत असेल, सगळं बघत बसेल. शाळा जवळ आली की परत भोकाड त्याचं सुरू. मग तो टिपेचा आवाज लावेल, सगळे प्रयत्न करेल, हां सगळं दप्तर आणि डबा हातात धरून, कारण माहिती आहे पर्याय नसेल तर आज जायचं असेल तर खायचं प्यायचं तर सगळं पाहिजे ना आपल्याबरोबर. दप्तराचं एक ठीक आहे, नाही नसलं तर चालेल, खाण्याचं पाहिजे.
एक आहे, मकर रास खादाड नाही, पण चवीनं खाणारी निश्चित आहे. तुम्ही जर समजा बघितलं मकरेचा मुलगा किंवा मुलगी जर समजा असे दुपारी सुट्टीच्या वेळेला सगळे मुलं मुली डबा खात असतील, त्यांची नजर फिरत असते, भिरभिरती असते, कोणाच्या डब्यात काय स्पेशल आहे. मग लगेच जे एखाद्याच्या डब्यात स्पेशल दिसलं की त्याला लगेच आवाज टाकून काय कसा आहेस रे, बरा आहेस ना किंवा बरी आहेस ना, अरे वा आज डब्यात हे वाटतं, बघू दे एक घास, म्हणून घास खातील आणि जास्त नाही खाणार, टेस्ट घेणार. त्यांना आवडेल त्या वस्तूंची ते आवडत्या वस्तूंची टेस्ट घेतात. त्यामुळे जर समजा तुम्ही बघितलं शाळेत, म्हणजे किंडर गार्डन किंवा आपण काय म्हणतो त्याला आमच्या भाषेत मॉन्टेसरी, या कालावधीतल्या जर तुम्ही हे बघितलं ना तर जनरली मकरेची मुलगी किंवा मकरेचा मुलगा हे सांगू शकतात की कोणाची आई किती चांगला स्वयंपाक करते, कारण त्यांना चवीढवीचं सगळं लागतं. कुंभ अलिप्त असेल, सकाळी सकाळी ते एकदा आईला किंवा वडिलांना विचारतील, शाळेला सुट्टी मारण्याकरता काही पर्याय आहे का? नाही आहे. ओके, डबा आणि हे उचल त्यांना तर तुम्ही सोडायला येऊ नका, माझा मी जातो शाळेत. तुम्ही एवी तेवी मनाविरुद्ध मला शाळेत पाठवणार, ह्यांच्या डोक्यात अणुस्फोट झाला ना तर चेहऱ्यावर दिसत नसतो. तुम्ही मला माझ्या मनाविरुद्ध शाळेत टाकणारच आहात ना, मग तुम्ही सोडायला यायची गरज नाही, माझा मी जातो, शोधत शोधत जाईन शाळा, काही प्रॉब्लेम नाही. हे कुंभेची मुलगी किंवा कुंभेचा मुलगाच बोलू शकतो, हे इतर कोणी नाही. कारण त्या वयातल्या मुलांना तरी आधार हवा असतो. काय कुंभेकडे स्वतंत्र वृत्ती आहे, त्यामुळे ते म्हणतात ठीक आहे ना, मी जातो, काही प्रॉब्लेम नाही. <clears throat> मुलगी असेल ती जास्तीत जास्त एवढं म्हणाल ठीक आहे मला शाळेपर्यंत सोडा, मी जाईन आत. मुलगा तर घरापासूनच चालत जायला तयार असतो. एकदा ते शाळेपर्यंत आले, नीट विचार करतात आज जाऊन आपल्याला काय करायचं, त्यांचा स्ट्रॅटेजी ठरलेली असते, प्लॅनिंग ठरलेलं असतं. जनरली हट्टाने पहिल्या दुसऱ्या रांगेत ला बागडा पकडणारी मुलं मुलगी बघितली ना की लक्षात घ्यायचं कुंभेचे. कारण जनरली कुंभेला प्रकाशात राहायला आवडतं ते स्वतःच्या ज्ञानाच्या जीवावर. मग तुम्ही जर बघितलं ना, एखाद्या वर्गात तुम्ही जस्ट एक 5 मिनिटं लक्ष ठेवलं, समजा बाईंनी एखादा प्रश्न विचारला, आणि सांग, हा दे तू उत्तर. पहिल्या दुसऱ्या बाकावरच्या मुलीला सांगितलं किंवा मुलाला सांगितलं तर ही मुलं उत्तर देताना उभे राहतात पहिले, दोन ओच्या मध्ये येतात आणि सगळ्या मित्रमैत्रिणींकडे तोंड म्हणजे वर्ग बंधू भगिनींकडे तोंड करून मग उत्तर देतात की मी I am the great. तुमच्या मन ते बाईंकडं बघत उत्तर देणार नाही तर त्या इतर राशी. पण कुंभ असेल तर कुंभ निश्चित तेवढ्या सेकंद घेईल, मध्ये येईल, उलट तोंड करेल, सगळीकडे सगळ्यांकडे बघून उत्तर देईल, मला येतंय, मी ती. हा इतर राशी आणि कुंभ राशीमधला असलेला फरक आहे. ती प्रकाशाच्या झोतात राहते रास. मिनेचं तसं नसतं, मिनेला भरपूर बडबड करायला लागते आणि ते सकाळपासूनच एवढी आईबापाच्या डोक्याला किटकिट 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 करेल की आईबाप शेवटी म्हणतील तुला एवढ्या करताच शाळेत पाठवतो, कमीत कमी 4 तास तरी आम्हाला सुखाने राहू दे. मग शाळेत हे केल्यावर शाळेत पाठवतात का, मग शाळेत डबल करेन म्हणजे शाळेवाला मला घरी पाठवतील, म्हणून शाळेतही यांची बडबड हो प्रचंड चालू असते. किंबहुना खूप वेळेला त्यांना सांगावं लागतं, अरे जबडा फाटेल, शांत राहा. याबाबत स्पर्धा करायला त्यांना जी रास असते ना ती मिथून असते, फुल स्पीडने व्यवस्थित बोलणे. मीन थोडीशी मागं पडते कारण आत्मविश्वास कमी आणि सुसंगत बोलणं जमत नाही. एकदा टकळी सुरू झाली की टन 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 ती सुरुवात ठेवायची एवढीच त्यांना सवय असते. आणि मिथून सुसंघटित बोलते, सुसंवादित बोलते, म्हणून ती मिनेवर भारी पडते. आणि तसा बुधाला आत्मविश्वास जास्त आहे किंवा बुद्धीला तात्पुरती उत्तर देऊन वेळ मारून नेण्याची शक्ती बुधात जास्त आहे मिनेपेक्षा, म्हणजे गुरुपेक्षा. आणि मिनेची बडबड प्रचंड असते, अवांतर बोलते, मेन मुद्द्यापर्यंत जात नाही, कारण जोस्तोपर्यंत त्यांच्या दृष्टीनं मेन मुद्दा मी समजून घेऊन त्याच्यावर सखोल अभ्यास करत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर फारसं बोलणार नाही. बुधाला तसं म्हणजे मिथुनेला तसं नसतं, जेवढं माहिती आहे त्याच्यावर बॅटिंग करून ते बाजूला होऊन जातं. हा फरक आहे. त्यामुळे मग मिनेची घुसताना ती थोडीशी रडेल, मिनेची मुलगा असो मुलगी असो थोडीशी रडेल, पण आत गेल्यानंतर सगळ्याचा विचार करत बसेल. तसं गर्दीत हे शेवटी राहणारी माणसं आहेत, फार पुढं नाही जाणार. मागं राहून ऑल्सो रॅनमध्ये कसं खेळता येईल एवढ्यावर ते बघत असतात.